येता येता रोहा शहरामध्ये मुस्लिम मोहल्ल्यामध्ये आज पक्षप्रवेश सोहळा पार पडला आणि खऱ्या अर्थाने ऐतिहासिक हा कोलाड नाक्यावरची छोटेखानी सभा. आणि मग सभेची सुरुवात करताना मी देवाशपथ खरं सांगेन बोललो. त्याचं कारण असं आहे की खरं तर चार पाच दिवस महाराष्ट्रामध्ये खरंच एक वादळ घोंघावतंय किंवा आपल्या समोर आलं. आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून बघितलं की राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते किंवा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाच्या मुलाचा पराक्रम आपण सगळ्यांनी बघितला. एक बाप मुलासाठी किती खोटं बोलतोय हे देखील आपण बघितलं. आता राष्ट्रवादीला काही नवीन नाही आहे. ह्याच कोलाड नाक्या नाक्यावरचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आपण बघितला. परवा आपण बघितलं की मुंडे साहेबांनी कोणाची सुपारी कशी दिली हे चित्र बघितलं. अतिशय भयावह परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे आणि सत्य आहे की अनेक पत्रकार किंवा इतर मान्यवर चर्चा करतात की खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या अगोदर हे घोटाळे कसे बाहेर आले, म्हणजे खूप लोकांना चर्चा निश्चित आहे. माझा संशय वेगळा आहे. राष्ट्रवादीच्याच नेत्यांनी त्यांचाच घात केला असं माझं म्हणणं आहे. कारण एकंदर आपण परवा बघितलं की अजितदादाची पत्रकार परिषदेमध्ये काही मान्यवर चेहरे आपल्यासमोर दिसले. पहिल्यांदा ते हसत होते, नंतर अति गंभीर झाले बरेचसे. एवढं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागलं तेव्हा ही घडलेली घटना अशी अजिबात नाही आहे. पण खरं महाराष्ट्र बघतोय, भरतशेठ आज बोलणार की मंत्री आहेत, त्यांना काही बंधनं निश्चित आहेत. त्यामुळे मी जे आज बोलणार म्हणून मी देवाशपथ खरं सांगून बोललो, काय होईल कारवाई ती होईल, मला काही फरक पडणार नाही आहे, पण जे सत्य आहे ते मी बोलणार. कारण या राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी खरं तर महाराष्ट्र लुटलंय, आपण बघितलं. ओरबडून खाली बोललं तरी काय वांदा नाही आहे. हा तीनशे कोटी, सत्तर हजार कोटी, मग अठराशे कोटी हे सगळे आकडे आपण ऐकतो. सर्वसामान्य माणसाला खरं विचार करण्याची गोष्ट आहे की एवढ्या कोटी नुसतं आपण दिलं तरी आपल्याला आश्चर्य वाटेल, पण हे त्रिवार सत्य आहे की कशा पद्धतीने लुटमार करायची ही याची संशोधन निश्चित आहे. खरं तर आज मी हिशोब घेण्यासाठी आलोय, कारण मध्यंतरी भरतशेठ इथले महान नेते खासदार महोदय तटकरे साहेब किंवा त्यांचे सुपुत्र असतील, ज्यांना तुम्ही सगळे भाई बोलता, किंवा मंत्री महोदय ताई असतील, ही तुमच्या माझ्याविषयी किंवा महेंद्रविषयी ज्या पद्धतीने पत्रकारांना सामोरं जाताना बोलते, विचार नाही करत की आपण मंत्री आहोत, आपण खासदार आहोत, आपण माजी आमदार आहोत, कधी विचार नाही आहे. एक लहान बालिश बुद्धीप्रमाणे ते बोललं जातं. कुठलाही आपल्या एखाद्या कार्यकर्त्यांनी वक्तव्य केलं की त्याच्यावरती रिॲक्शन ज्या पद्धतीने असते, एवढ्या वर्ष सक्रिय राजकारणामध्ये ज्याने अनेक पदं भूषवली, मंत्री, पालकमंत्री, खासदार भूषवलेल्या व्यक्तींनी अशा पद्धतीने बोलणं याचा अर्थ असा आहे की त्यांची पायाखालची वाळू नक्की सरली आहे. आता निवडणुका आल्यात, आता ताई भाई साहेब येतील, म्हाबळे साहेब, एखादं आज कोल्हापूरची मिटिंग झालं लगेच त्यांचा रात्री प्रवास सुरू होईल. इतर जे आपल्याबरोबर येऊ पाहतात त्यांना थांबा, आम्ही तुमचं सगळं कल्याण करतो. इतिहास साक्षीला आहे सगळं. मित्र, अनेक मंचावरचे मान्यवर आहेत किंवा रायगडच्या अनेक दिग्गज मंडळी आहेत. खरंच या तटकरे फॅमिलीने प्रत्येकाचा घात केला आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो, मला तर तीन वेळा फसवले, भरतशेठला दोनदा फसवले, आता मंचावरचे ज्ञानदेव असेल, आमचे पवारजी असेल, अनेकांना फसवले. आता एक निश्चय नक्की आहे, मगाशी म्हाबळे साहेब बोलले की त्रिमूर्ती आहे, त्रिमूर्ती तर आम्ही आहोत, पण दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्र आहे. आमचा शोले पिक्चर चालू आहे, तुम्ही काळजी करू नका. या सगळ्या गोष्टीमध्ये कशा पद्धतीने कडेलोट करतो हे चित्र स्पष्ट नक्की होईल. आता राजकारणामध्ये बरेचसे अनेक प्रयोग करतात लोक. आपण बघितलं का कर्जतमध्ये आमच्या आमदार महेंद्र थोरवेला अडचण आणण्यासाठी महायुती सोडून महाआघाडीचे उबाठाच्या बरोबर त्यांनी अलायन्स करण्याचा प्रयत्न केला, महायुती करण्याचा प्रयत्न केला. खरं तर ती पत्रकार परिषद सगळ्यांनी बघितली पत्रकारांनी, पण पुन्हा तटकरे साहेबांनी त्याच्यावरती ऍक्शन रिॲक्शन दिली की हे सगळं मला माहित नाही, मला माहित आहे दिवाळीची कदाचित पार्टी असेल. आता तटकरे साहेब किती खोटं बोलतात हे महाराष्ट्राला नक्की माहिती आहे, त्यांचा चेहऱ्यावरचा भाव तो नक्की सांगतो, कारण ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक पत्रकार परिषदमध्ये ते कशा पद्धतीने रिॲक्ट होतात हे आपण सगळ्यांना बघितलं. आणि म्हणून महाराष्ट्र काय रायगडची जनता आता सुज्ञ आहे. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये आम्ही हिशोब तर नक्की करणार, कारण अनेक वेळा अनेकांना फसवले, अनेकांची कुटुंब बर्बाद केलेली आहेत. आपल्याला माहित आहे की खऱ्या अर्थाने अलिबागचं शेतकरी कामगार पक्ष साम्राज्य कधी कोणाला वाटलं नसेल ते खऱ्या अर्थाने संपुष्टात येईल, पण जनतेच्या जीवावरती खऱ्या अर्थाने त्यांच्या कृपा आशीर्वादाने अलिबागमधून त्यांना हद्दपार केले, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आता वेळ आहे खरे तर या रोह्यातल्या तटकरे फॅमिलीला हद्दपार करण्याची, आणि म्हणून आजची ही सभा ही खऱ्या अर्थाने दिशादर्शक निश्चित आहे. शेठ, आता निवडणुका आल्यात, नगरपालिकेनंतर जिल्हा परिषद पंचायत निवडणुका आहेत, ग्रामपंचायत निवडणुका आहेत, पुढील तीन वर्ष साडेतीन वर्ष पुढे कुठल्याच निवडणुका नाही आहेत. आणि जे काय करायचं असेल ते ह्याच निवडणुकांमध्ये आपल्याला हिशोब शिल्प करायचा आहे. आता त्यांची गणितं उलट फेर व्हायला लागले.
आमच्या इथे नवघरे साहेब आहेत, या ठिकाणी ज्ञानदेवजी आहेत, साडा गाडा अभ्यास सगळे करणारी मंडळी, चाळके साहेब आहेत, सगळे अभ्यासू मंडळी आहेत. आता अशा गोष्टीला कोणी घाबरत पण नाही आणि भीक पण घालत नाही आहे, कारण आम्ही तिघेही मातब्बर आहोत. आमच्या पाठी शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि म्हणून जे चित्र आता उभं राहिले हे खऱ्या अर्थाने बदलणारं चित्र आहे. मध्यंतरी रॉयलमध्ये आम्ही एक प्रयोग केला दहीहंडीच्या रूपाने आणि तो सक्सेस झाला. तर शिंदे साहेबांनी त्यांच्या सहकार्यांचं नक्की कौतुक करेन. त्यानंतर आमच्या ताईंनी प्रवेश केला, आज शहर प्रमुख आहेत. म्हणजे एक रोहा बदलण्याचं चित्र स्पष्ट झालंय. खरं तर रोह्याची शहरातली जनता सुज्ञ निश्चित आहे, कारण गेले कित्येक वर्ष ती वाट बघते आहे. ती खऱ्या अर्थाने आज त्या ठिकाणी नेतृत्व तयार झाले आहे आणि म्हणून बदलत्या रोह्यामध्ये आज आपण बघितलं की आशावादी लोक पण त्या ठिकाणी जाऊन बघितलं की आम्हाला उद्या तटकरेंच्या कृपा आशीर्वादाने तिकीट मिळेल का, पण तसं दिसत नाही आहे. पण त्यांना शेठ घ्यायचं नाही आहे. आपली आज फळी खूप मजबूत आहे. मी अभ्यास केला सगळ्या पूर्ण रोह्याच्या दहाचे दहा वॉर्डचा मी अभ्यास केलाय. खरं तर दहा वॉर्डची इच्छुक एवढीच आहे की आपल्या कित्येक लोकांना विनंती करायला लागेल. आणि मग रोहा बदलत्या रोह्यामध्ये आज निश्चित रोह्याची जनता उठून उभी आहे की खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरं जात असताना रोह्याची जनता हे बदल निश्चित होणार आहे. तर आपण बघितलं मुरुड सारख्या एका शहरामध्ये ज्याला नवाबी शहर आपण बोलतो, कधी कोणाला वाटलं त्या ठिकाणी भगवा फडकेल, पण मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही देखील मावळे आहोत, गनिमी काव्याने गेलो आणि रोह्याची नगरपालिका आपण ताब्यात घेतली. तशाच पद्धतीने खऱ्या अर्थाने आज रोह्याची नगरपालिका ताब्यात घेण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून येतात आपण बघितलं मार्केटमधून येत असताना लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितलं मी. परवा झालेल्या रोह्याच्या मुस्लिम मोहल्ल्यामधला प्रवेश आपण बघितला. खरं आहे की दोन चार दिवसामध्ये हे सगळं गणित उलटफेर निश्चित होणार आहे आणि ताई भाई साहेबांचं इथलं राज्य निघून जाणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काही तासामध्ये हे सगळं गणित उलटफेर होणार आहे. आणि मग आजची कोलाड नाक्यावरची सभा ही खऱ्या अर्थाने दिशादर्शक निश्चित आहे. आज जे काय मला सांगायचं होतं ते खरं मी सांगितलं, कारण बरेचसेच मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. आरोप करण्यासाठी खूप काय आपण ठरवलं सगळ्याच गोष्टीचा खुलासा या ठिकाणी करू शकतो. काही बंधनं निश्चित आहेत, पण आमचा सबुरी सल्ला देखील आहे. या सगळ्या राजकीय गणितामध्ये येणाऱ्या नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदेला कदाचित उलटफेर करण्याचा प्रयत्न जर केला तर आपल्या घरात मंत्रिपद आहे, आपण खासदार आहात.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.